यवतमाळातील घाटंजीमध्ये भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त घाटंजी शहरातील पारवा पॉईंटवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राला अभिवादन करण्यात आले. 1 जानेवारी 1818मध्ये कोरेगाव भीमा येथील ऐतिहासिक संग्रामात शहीद झालेल्या 500 शूरवीरांना यावेळी समता सैनिक दलाकडून मानवंदना देण्यात आली. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम.
1 जानेवारी 1818 हा दिवस होता. त्या दिवशी इंग्रजांना महारांनी सहकार्य केलं. कारण काय होतं, तर त्या त्या काळातलं होणारा अन्याय होता, महारांवर होणारा अन्याय अत्याचार होता. तो अन्याय अत्याचार हे खोडून काढू शकत नाही. पेशवाईला बळ येत आहे आणि त्यातूनच आपला विनाश आहे हे ओळखून त्या काळचे जे शूरवीर महार होते, उदाहरण द्यायचं झालं तर गणपत महार. हा गणपत महार अतिशय बलाढ्य शूर शिपाई होता. त्याने संभाजी महाराजांचा जो खून करण्यात आला होता, त्यांना छिन्नविच्छिन्न अवस्थेमध्ये कापण्यात आलं होतं, त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले होते. ते सर्व तुकडे त्या गणपत महारांनी एकत्र केले, ते शिवलेत आणि त्याला अग्नी दिला आणि अग्निसंस्कार, अंत्यसंस्कार या एका महारांनी केला. म्हणून आजही संभाजी महाराजांची समाधी त्या वडूगाव येथे उभी आहे.